नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam विनोद तुमच्यासाठी घेऊन जाऊ. तर मित्रांनो, मी आजी, सोनाली, परी आणि अनिकेत निघालोय भात कापायला. म्हणजे उरलेलं शेवटचं भात आहे ते निघालोय आणि आपली आजी भेटली.
बघ ना, फोटो काढतात. काय करता? या आजीचं काढा, या आजीचं काढा.
काय म्हणतास?
हा.
काय म्हणतेस?
हातचा म्हाताऱ्या असो.
वाड्यारी. होय, बरी आहेस ना?
आता राहतो का दिवस?
नाही, 2 दिवस आणखी, 2 दिवस.
2 दिवस.
बरी आहेस ना तू? बरी आहेस? परीक जरा दाखवत आहे कसं काय असतं आता.
आता राहतो ना 4 दिवस.
हा.
हा.
चल.
आता काही येते का?
वाड्यारी.
वाडारी.
हा, जाऊ.
हा, जा, घेऊन जा बेगीन चांगली.
हा हा, चल आता लवकर.
सूप नेऊ का? सोनाली येऊन दे.
येतली ती.
नाही घेणार ती का? काय माहिती आहे?
माहिती आहे ती का?
माहिती आहे.
होय.
खरोखर?
होय होय.
मग चल.
चल तू पुढे. आता पाठी काय बघता?
अरे ती राका, ती येड करे तकडे आपल्या शेतात ये, ती काय येऊन दे.
येते आता.
येते.
<laughs> आजी कुठे गेली?
हा.
अगं, दुपारनंतर मळबट सुरू झाली ना?
हो.
चल टाकूया पटापट, पाऊस येतो नाही तर.
टाकून जाता.
पटकन चल.
पटकन. पाणी पण आहे.
सोनाली गेली पुढे आणि किती गेला पुढे.
हो, आणि ते गेला पुढे.
चल जाऊया पटापट.
पाऊस येतोय म्हणून बांधून जायचं आहे.
होय, आणि जरा उरला सुरला करून टाकूया ना आता फटाफट.
काय?
कापून टाकूया ना आता.
हो, बघूया आता काय करतात ते.
चल. मागच्या वेळी आलेला तर व्हाळा पूर्ण भरलेला होता पाण्याने आणि आता पूर्ण रिकामा झालाय.
हो.
सुकला ना आजी पूर्ण सुकला.
पाऊस गेलो गेलो काय सुकता.
होय.
पाऊस आलो काय भरता इथपर्यंत.
आणि रान खूप वाढले.
हो.
आजी, लयच मळवट झाली ना आता.
जाम जाम.
पाऊस पडेल का आजी?
हो, तो पाऊस पडतात. कने वाजू तुळशीचे.
आणि हा रस्ता खचला काय आजी?
हा.
यासाठी रस्ता खचला काय?
नाही, हवरीलो.
काय म्हणते?
तो पाणी लय.
बाप रे.
सगळा फुटला.
वा वा वा.
फुटला लय सगळा.
पूर्ण पाणी आलेला म्हणते आजी आणि तेव्हा होर गेला.
हो.
तेव्हा हा रस्ता खचलाय.
हे सगळे रस्ते खोचले, झाडा बघ काय पडली पावसामुळे.
बघ ना. तर हा वाफा कापायचा आहे आणि सोनाली कापते इकडे आणि अनिकेत आहे. थोडंसं कापलंय या लोकांनी वाटतं.
या दादा. या बघा.
मस्त कापतेस का?
तिकडे कोकरं लावलं बाजार.
कोणी? हो ना, त्या घराकडून
होय होय.
ते बरी.
बसले आहे आम्ही भात करता जोडायला.
हा.
ते बघताय आमचा बाबू आहे ना, या घेतल्या ना.
काय? अरे बापरे.
हो.
काय घेतलं नाही?
मागितलं घेत म्हणता.
सोन्याचा. अरे.
येऊ दे वाट बसन. हो.
जा बस जा तू.
नाही आता त्या रावी कापते तुझ्या अंगात.
होय ठीक आहे. यायचं ना हर्षद जरा मदतीला. काय ग इमानी?
अनिकेताने बोलवलं म्हणूनच आली आहे.
आता आम्ही घरी जायला निघालो नाही आली. जरा यायचं ना मदतीला.
Yes yes bro, yes bro.
झोपलेला वाटतं.
मस्त झोप झोप पूर्ण झाली.
तर आता निघालो आहे वैभववाडीला आणि वैभववाडीमध्ये चाललो आहे सांगोळवाडीमध्ये आणि काहीतरी भेट आहे ती आणायला चाललो आहे. सोनाली कुठं राहिली? तर आता जाऊया गाडीच्या इकडे. तर आज संध्याकाळी मुंबईला जायला निघणार आहे. सोनाली, जाऊया का आज मुंबईला?
हो.
लवकर जातो असं वाटत नाही.
नाही.
का ग?
4 दिवस साठी आली.
हा.
4 दिवस झाले.
झाले म्हणजे 4 दिवस आलो म्हणजे 4 दिवसच जायचं आहे का?
हो.
ऊन लागते का? उन्हाचा आणि तुझ्या छत्तीचा गड आहे. माझं नाही बाबा. तर आता निघालो आहे वैभववाडीमध्ये जायला आणि वैभववाडी इकडनं पुण्यावरून 15 किलोमीटर आहे आणि तिकडनं जायचं आतमध्ये सांगुळवाडीमध्ये. लाईन लाईन मस्त भारी वाटते, रस्ता पण भारी आहे. चालवायला पण मजा येते. तर आता आलोय आजीला आता आलो इकडनं वैभववाडी 7 किलोमीटर. तर वैभववाडीत पोचायला अर्धा तास लागला आणि रस्ते काही ठिकाणी खराब झाले, काही ठिकाणी चांगले. आणि सोनाली गेली आतमध्ये काहीतरी खायला गेला आणि आता निघूया, काहीतरी घेऊया आणि निघूया. ऊन मजबूत आहे पण पूर्ण चटके लागतात. रस पी काय ठाण्याला, ठाण्याला, ठाण्याला इथे नाही, ते बघ इथे हे भेटतं वडापाव वगैरे. तर आता ऊसाचा रस पिऊया आणि नंतर त्यांच्याकडे जाऊया. तर फायनली पोचलो आता. मस्त झाड आहेत आजूबाजूला आणि हे त्यांचं घर.
हो, आता बरोबर लक्षात राहिलं. तीन घर एक साथ.
तर आता इकडनं निघालोय आणि आता झोपली परी. पटापट घरी पाहायला पाहिजे ती उठायच्या अगोदर. आणि आता घरी जाऊया.
कोणत्या टाकून होईत फिरवतात का?
होय
हा.
पणजी हा ना आमची, पणजी हा ना आमची.
मग बिल्ल कोण दिलं नाही आता आमचं लावून गेले घेऊन.
हा इलेक्शनला
हय, आता मगाशी दी. काय नाही जरा आमका देऊ का?
काय नाही देऊ.
काय नाही. आता धनगो गेला, बघूया काय करता तो.
बरं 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 बरं.
हा. आता गेलाच कडे.
वैभववाडीत, वैभववाडी, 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 वैभववाडी.
हा. कोण रे? आजोळा. उर्ववाडी. सकाळी गेला.
होय होय.
आता येतात. तिथे दूध बीत ठेवतात.
हा होय होय होय.
दूध बीत ठेवतात सकाळी. दादा.
चल परी काय करते? हा पणजी बरोबर खेळते.
मग केव्हापासून
माझं मोदक आहे बाय माझे, माझं मोदक
टाकू टाकू काय काढू नको, पोरा बडबड करतो.
परी हे बरू
शोधत शोधत आला. हम्म.
तुझा बसलेला हा?
आता
काय बोलते आजी?
काय नाही, तुम्ही गेलास, आम्ही दोघा जण जेवलाव. परीने मी ते पाहुणे आले, त्यांना पोचवायला गेली जेव खाऊ घालून. आणि मी आता हिला घेऊन मी खेळवतोय.
काय बोलते?
मग.
राहिली.
राणी शाप.
ही बाय <laughs> भारी खेळते.
मग.
आजी मस्त बघितल्या.
हा, मस्त. अरे, कमी पोरांका बघलंय.
किती पोरांका साधारण सांग तरी.
किती आता?
सांग तरी ग.
नातू किती तुम्ही?
तू सांग, आम्हाला नाही माहिती.
नाही मला. तेवढा नातू अंका, माझ्या पाच मुलं अंका.
आजी परीने.
माझ्या बाईने काय केला, हे डबं माझं कधी दिसलो तो मी केव्हा तरी सुपारी तोंडात घालते. हे डबं दिसलो काय मला आता घेऊन येता. हा नाही.
देऊ नको.
हो, पण आता आई ठेवलंय ना.
तंबाखू सांडवला ना तुझा. पानं बिनं परत खायला लागली आजी.
नाही.
मग हे काय?
नाही, तो असं एवढं तंबाखू घालतो. पाना बिना कुछ नहीं. तुम आएगी.
ती काय करते बघ.
ए, किधर गया होता तुमने?
मैं वैभववाड़ी में गया था, तुम्हारे इधर एडगांव में.
हाँ, येडगावान.
हाँ.
हाँ, हमारा येडगाव गाव.
हाँ, एडगाव.
हाँ, राणे.
हाँ.
हाँ हाँ, ये ये. घराला घालीत पाच नारळाचा तोरण बोललंय मांडावर, चांगला होईल तुमचं.
रडू नको.
नाही हा. जा जोक सांभाळ आपल्या.
तू कशाला रडते?
ते बघ, सोनाली पण रडायला लागली तिकडे.
चल ये लवकर.
गाडीवर हा.
येतो ना, सगळे थंय जाव.
हो.
अशी काय तू? चल, जायचंय आपल्याला. ती आयु, आयु कोणती?
आयु, आयु.
आयु, आया वाट बघते, चल.
ती पोरगी जातोच, माझी नवीन पोरगी आहे आणि तुमच्या हाताने या फळ देणार असता व्यवस्थित द्या. एवढ्या माझ्या पोरांची गाराणी, माझी गाराणी ऐकला सगळे मांडावल्या आणि आयले बसलेले देवा बाबा जातो.
सांभाळ करा.
चला, पावनादेवी माते की, मांडव महाराज की.
हो.
चला आई.
हा, जा.
हा, काळजी घे.
हिला सांभाळ हा.
रडू नको.
हा, पाडू नको, ती पडते सारखी.
होय होय.
डोक्याला लय लागलं, चार पाच वेळा तरी पडले आल्यापासून.
बरोबर.
बघू मला पद आहे. मजा करूये. गोल गोल गोल.
तर मित्रांनो, आता हरकुळातून आलो, बाईकने फोंडात गाडी लावली आणि आता बसने निघालोय कणकवली रेल्वे स्टेशनला जायला. तरी मला वाटतं रेल्वे स्टेशन जात नाही नाही, म्हणजे पुढे अजून रिक्षा करायला लागेल स्टेशनला जाण्यासाठी. आणि आम्ही तिघं असे चाललोय बसमधनं.
बस डेपोला.
हा, बस डेपोला जाईल, तिकडनं रिक्षा करायला लागेल स्टेशनला जायला. आता उतरलोय कणकवली स्टँडमध्ये आणि इकडनं रिक्षा मारून जायचं आहे कणकवली स्टेशनला.
तिथे कणकवली स्टेशन किती लांब?
आता कणकवली डेपोमधनं रिक्षा मारून आलो कणकवली स्टेशनला आणि आता पोचलोय. सोनाली पे करते आणि हा आपला कणकवली रेल्वे स्टेशन.
तर मित्रांनो, kokankanya गाडी झाली लेट, अर्धा तास लेट आहे आणि बाकीचे गेलेत पुढे, मी राहिलोय पाठी. तर मित्रांनो, आता कणकवली सोडतोय आणि आता डायरेक्ट सगळे झोपले आणि ही गाणी ऐकते. तर आता 12 वाजून 4 मिनटं झालेली आहेत आणि आता आलंय रत्नागिरी. आणि रत्नागिरीला गर्दी आहे. सुप्रभात सगळ्यांना. सकाळचे 5 वाजून 6 मिनटं आणि आलोय ठाण्यामध्ये. आणि पूर्ण गर्दी बघा उतरली सगळी kokankanyची.
जन्माक येऊ नये, वाईट वाटतं माका. माका सांगा, देवाच्या बायको जर असं भांडाक लागले हो, तर भक्तांच्या बायकोनी काय करूचा? त्यांका समजाक नको. त्या भामादेवीचा सोडा, पण रुक्मिणीक तरी समजा वया ना. रुक्मिण शानी म्हणतात ना, मग तिका सुद्धा कळत नाही. असल्या बालमाणसाच्या तोंडात तिला किती लागा होया माका सांगा. आता बाल माणूस कसला आता ठाऊक असा ना, मग तिच्या तोंडात किती लागा होया. मी खोटा सांगत ना, म्हशीत ना पाडो झालो म्हणून सांगणारा माणूस आता समजला. आणि जर कोण नाही म्हणत तर त्याच्यावर भांडण करतात. मग असल्या बाल माणसाच्या तोंडात किती लागा होया. मी ह्या बोला नाही.
अतिक्रमण करायची काय गरज होती? चूक तुझी आहे.
नाही हो. 8-15 दिवस माझ्या महालात मी तुमची वाट पाहते हो. मला फक्त तुमचं एकदा दर्शन हवं होतं आणि त्याच दर्शनासाठी भामादेवींच्या महालात माझी पावलं पडली. मला क्षमा करा, क्षमा करा.
काय बजावलं होतं? काही झालं तरी माझ्या निद्रेचा भंग होता कामा नये.
हो,
सांगितलं होतं की नाही? सांगितलं होतं की नाही? काय केलंस? काय केलंस?
अहो, ते सांगत होते मी, पण
ए, जाग्यावर उभी राहा.
मारून टाकली.
आवाज खाली. रुक्मिणी, अगं या विश्वातील पहिलं प्रेमपत्र तू माझ्यासाठी लिहिलंस. तुझ्या आणि माझ्या प्रेमाने या विश्वाला नवा प्रेमाचा आदर्श घालून दिला. मग त्या तुझ्या प्रेमावरचा विश्वास आता ढळला की काय? मग भामेच्या मानाचा त्याग मी तुझ्याकडे येणार, हा तुझा माझ्यावर विश्वास नव्हता?
अहो, पूर्णपणे माझा विश्वास तुमच्यावरती आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत तो विश्वास तसाच राहणार आहे हो. विश्वास कधी कमी होऊ शकत नाही. स्वामी, मी जरी तुमची बायको असले ना तरी मी एक स्त्री आहे हो. अहो, स्त्रीचं मन फार हळवं असतं. मी आतुर झाले होते फक्त तुमच्या दर्शनासाठी हो.
रडून दाखवलं.
ही सगुण सावळी मूर्ती माझ्या नेत्रासमोर केव्हा ते असं सारखं मला झालं होतं आणि म्हणून मी इथं आले. असं रागवू नका, मला क्षमा करा, क्षमा करा.
ढोंग चांगली करते.
ए, मी तुझा एकट्याचा पती आहे का? मी तुझा एकट्याचा पती आहे का? 16,108 बायका माझ्या, माझा त्यांच्यावर तेवढाच अधिकार, त्यांचा माझ्यावर तेवढाच अधिकार. हिला फक्त माझं दर्शन होतं, हिला फक्त माझं दर्शन होतं, तिला माझ्या निद्रेचा भंग करायचा नव्हता. मग ते दर्शन घेऊन तू तिला का जाऊ नाही दिला?
तुम्ही सांगितलं कुणी आलं की उठवायचं नाही. माझं काय चुकलं? माझ्यावरच परतले.
बाबे, हा प्रसंग इथं घडला ही पहिली वेळ नव्हे. या अगोदर सुद्धा असाच प्रसंग घडला होता. महाल रुक्मिणीचा होता आणि रुक्मिणीच्या जागी तू उभी होतीस. त्यावेळी काय घडलं होतं?
मला भिक्षा मागावी लागली.
मग ती भिक्षा मागून सुद्धा तुम्हा बायकांना जर का आता घडत नसेल तर तुमचं हे भांडण आता माझ्या डोईचं ढोत चाललेलं आहे.
असं नका बोलू.
तुमचं भांडण सोडविण्यात आता मला काहीच रस नाही.
आम्ही नाही राहू शकत तुमच्याशिवाय. असं नका बोलू.
येताना शमंतक मणी घेऊन आलीस, त्यामुळे हे सारी द्वारकेची श्रीमंती तुझ्यामुळे. आणि या श्रीमंती पोटी तुझा नवरा तुझ्याजवळ हवा ही तुझी अपेक्षा आहे. तू तर माझ्यावर प्रेम केलंस ग. त्या प्रेमापोटी कौंडिण्यपुरात मी तुझं हरण केलं. मग या